आपलं नाव?
प्रदीप मगर,
राहणार
तुळजापूर.
आता ह्या माहोलवरून तुम्हाला काय वाटतंय?
या माहोलून असं वाटतंय की कैलासदादा कमीत कमी 1 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील अशी या मतदारसंघात ज्यावेळेस आम्ही फिरलो त्यावेळेस प्रत्येक मतदाराचं म्हणणं आहे की गेल्या 2.5 वर्षापूर्वी हा मिंदे जो मुख्यमंत्री झाला त्या मुख्यमंत्री झाल्यापासून आत्तापर्यंत त्याला लाडकी बहीण आठवली नाही. त्यांनी निवडणुकीचा म्हणजे संदर्भ समोर ठेवून लाडकी बहीण योजना अंमलात आणली.
आता तुमचे तुळजापूरचे आमदार तर म्हणतात रेल्वेचं काम मीच सगळं केलं म्हणून.
अहो रेल्वेचं काम, एक मिनिट, एक मिनिट, रेल्वेचं काम कोण करत असतं?
काम चालू झालंय.
केंद्र सरकार का राज्य सरकार, हे पहिलं मला सांगा.
केंद्र राज्य सरकारनं
मग हे खासदाराचं काम आहे, हे खासदारांनी सगळं ते आणलेलं आहे.
50% रक्कम
केंद्र सरकारचं खासदाराचं काम आहे ती रेल्वे आणायचं, रेल्वेचं काम करायचं. एक मिनिट, एक मिनिट, बोलतो बोलतो, थांबा थांब, थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
राज्य शासनानं 50% रक्कम भरली आहे.
मला एकच सांगायचं आहे त्या राणा पाटलाला की तो फक्त व्हॉट्सॲप बॉय आहे. राणा पाटील हा व्हॉट्सॲप बॉय आहे. तो काय म्हणतो माहिती आहे का, ज्यावेळेस विमा कंपनी विमा देते त्यावेळेस तो व्हॉट्सॲपवरती येतो. हॅलो, मी राणा पाटील बोलतो, विमा सुरू झालेला आहे, आपल्या खात्यावरती 2 दिवसामध्ये येईल.
मिळालं.
अरे ज्या वेळेस विमा मिळत नाही त्यावेळेस तू बोंबलत नाही, विमा चालू झाला की सांगतो. हीच फसवणूक राणा पाटील करत आहे.
आज सुद्धा पेपरला बातम्या आहेत की 4800 न सोयाबीनचे पैसे पडायला चालू.
अहो मला सांगा, 4800 कसे पैसे पडतेत? कुठं विकलंय सोयाबीन? 3000, 3200, 3500 लास्ट सोयाबीनचा भाव. एकही केंद्र चालू केलं नाही. सत्ता आहे दिल्लीपासून गल्लीपर्यंत ही राणा पाटलाची सत्ता आहे. सत्ता असताना राणा पाटीलाने कसलाही केंद्र चालू केलेलं नाही. परंतु हे फक्त भारतीय जनता पार्टीची जी ही पाळलेली आहेत ना, 100 पक्ष बदलणारी ही राणा पाटलाची अवलाद आहे. म्हणून राणा पाटलाला गेल्या वेळेस शिवसेना आणि भाजपची सरकार होतं म्हणजे युती होती, म्हणून ओमराजे आणि कैलासदादांनी आदेश दिल्यामुळं आम्ही राणा पाटलाला गेल्या वेळेस मतदान केलं होतं. परंतु यावेळेस धैर्यशील पाटीलच निवडून येणार. यावेळेस धैर्यशील पाटील, धीरज पाटीलच निवडून येणार तुळजापूरमधून. कमीत कमी 50 ते 55 हजाराचं लीड धीरज पाटलाला यावेळेस मिळणार आहे. कारण त्या ठिकाणी जगदाळे साहेब, मधुकरराव सगळेजण कामाला लागलेले आहेत. मुकुंद डोंगरे, जे ऋषिकेश मगर हे आज कामाला लागलेले आहेत. धीरज पाटलाला सगळेजण सगळ्या ताकदीनं निवडून आणणार आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, राणा पाटलाला पैशाची मस्ती आहे. तो काय म्हणतोय, मी पैशामध्ये विकत घेतोय, परंतु मतदार हा विकला जाणार नाही. लोकसभेला त्याला त्याची जागा, त्याची अवकात, त्याची गद्दारी, त्यांनी जी 5 वर्ष त्यांनी जी 5 वर्षे जी कामं केली नाहीत त्यानं फिरकलंच नाही तुळजापूर तालुक्यामध्ये.
आणि सगळ्यात जास्त तर उद्घाटन त्यांनीच केलेत.
तो त्याला उद्घाटना रोग झालाय. उद्घाटन्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, राणा पाटलाला उद्घाटना रोग झालाय. कारण मला सांगा, जे मधुकरांनी मंजूर केलेत कामं त्याच कामाचं उद्घाटन हा राणा पाटील करतोय.
बरोबर आहे.
वा मोदी सरकार यावं म्हणून ज्यावेळेस सुरुवातीला उभा राहिले त्यांनी, त्यावेळेस आम्ही जीवाचं रान केलं.
होय,
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी हे नाव आम्ही ऐकून होतो की तो गुजरातचं असं केलं आहे, गुजरातला तेवढा मोठा विकास केला आहे, म्हणून मोदी ही नाव ऐकून आम्ही जीवाचं रान करून त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगतो त्यांच्यासाठी प्रचार केला. जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही केलं.
बरोबर आहे.
मी एक शेतकरी आहे, पण मोदी सरकार आल्यावर असं तिथलं एक असं लोकांनी सांगितले व शेतकऱ्यासाठी वेगळी बाजारपेठ आहे, शेतकऱ्यासाठी अमुक आहे तमुक आहे, म्हणून आम्ही केलं. पण काय त्या शेतकऱ्याचं तुम्हाला सांगतो, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही. आता गेल्या वर्षी तर ती कांद्याची निर्यात बंदी करायची काहीच गरज नव्हती तुम्हाला. तो 8-10 लाख रुपयाला स्वतः मी शेतकरी असताना मी 8-10 लाख रुपयाला मेलोय. आणि मोदी सरकारनं जेवढं बी बोलतात का सगळं खोटं बोलतात ना.
हो पंचायत आपली मुलाखत ऐका.
त्या आपल्या महाराष्ट्रात तर फडणवीस ही माणूस जर आता टीव्हीवर बघितला तरी आम्हाला नको वाटतंय तुम्हाला सांगतो. कारण का काय गरज होती हो, अडीच वर्ष सत्तेच्या बाहेर राहून बघायचं होतं.
मीडिया
काय गरज होती पक्ष फोडायची? जनतेला ही पटलेलं नाही, आम्हाला सुद्धा अजिबात पटलेलं नाही. 2.5 वर्ष राहायचं होतं, लोकांनी बघायचं होतं त्यांचं 2.5 वर्ष काय चालतंय म्हणून. पण ह्या माणसाला बिगर बिगर ह्याच्यात म्हणजे खुर्चीशिवाय त्याला राहूच शकत नाही माणूस. महाराष्ट्राचा अख्खी वाट लावली बघा या फडणवीस साहेबांनी. नको ही जर शेतकऱ्याचं भलं करणारं सरकार असेल फक्त महाविकास आघाडी बघा.
अलीकडे अलीकडे.
माणिक मुंडे, TPS road, Osmanabad.
हा,
मी जवळजवळ काँग्रेसचं बैलजोडीपासून जाणतो, पण अलीकडे काय झालंय, मला अधिकाराला हात ते गाय वासरूपासून ह्यांच्या चोऱ्या सगळ्या बंद झाल्या, ऑनलाईन सगळं चालू झालं, म्हणून ह्यांचं तळतळाट जास्त आहे ह्यांच्यामुळं. आणि सोयाबीनच्या बाबतीत तेव्हा मराठवाड्यातच फक्त आवक होती, पश्चिम महाराष्ट्रात कुठं होती? नाहीच होती. पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनच नव्हतं. हां, आता त्यावेळेस भाव जास्त होता, आता आवक जास्त वाढली, भाव आपोआप कमी होते. त्यात युक्रेनचं युद्ध चालू आहे. हां, सगळा माल तिकडे युक्रेनला जात होता. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या काँग्रेसवाल्यांनी, अरे अरे काँग्रेसवाल्यांनी कायदे तोडले नाहीत का? 80 वेळेस कायदे तोडले. आणि हिने काय सोंग लावलंय की संविधान बदलणार. अरे काय कसलं संविधान बदलणार?
संविधान बदलता येत का?
अजिबात नाही, अजिबातच नाही. पण संविधान त्यांनी बदलले नाहीत का? 370 कलम त्यांनी हटवलं, काँग्रेसवाल्याचा पाठिंबा आहे.
काश्मीरमध्ये आहे का नाही पाठिंबा सांगा. मग
अहो, आता टाकतोवर काहीच योजना नाही. आता हे पवनराजे आल्यापासून आमच्या गावाला सभामंडप आले, रस्तेच आले, पुन्हा गाव ह्याच्यामध्ये आणलं, व्यवस्था मंडप झाले, हे परंतु हे वडे खोदले, विहिरी मंजूर केल्या, घरकुल आले. आता टाकतोर आम्हाला कुठलीच योजना नाही. आता ही पवनराजे आल्यापासून इतकी आमची व्यवस्था झालेली आहे की कुठल्याच गावाला आमच्या ही नाही, कमी नाही. सभामंडप व्हायला लागले, देवळाचे कामं व्हायला लागलेत, पुन्हा प्यायचे पाण्याचं जारच्या व्यवस्था झालेल्या आहेत, मनाचे सारखे रोड झालेत आपले.
रोड मनासारखे झाले सगळे. अहो पूर्वी ही चोर काय करायचे, किलोमीटर रोड तसे ठेवायचे.
ही काय करणार आहेत? हा.
हा, 1 किलोमीटर तसा ठेवायचा, पैसे आणायचे. आणि कुठं रोड आहे? आता रोड चांगले झाले.
झालं. हनुमंत बायस, तुळजापूर. गेलेली झाली लोकसभा. लोकसभेला माननीय लाडके खासदार, धाराशिव जिल्ह्याचे लाडके खासदार ओमराजे निंबाळकर, आम्हाला आशा होती कमीत कमी 2.5 लाखांनी येतील अशा आशा होती, परंतु 2.5 लाखाचं आमचं टार्गेट तोडून त्यांनी 3,56,000 धाराशिव जिल्ह्याचा असा बुलंद आवाज, असा झेंडा वर केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आता लागलेली आहे विधानसभा. या विधानसभेमध्ये माननीय आमदार कैलासदादा पाटील यांच्याही पाठीमागे पूर्ण जनता अशी पाठीशी खंबीरपणे आहे. मशाल चिन्ह या गद्दारांनी आमचा धनुष्यबाण कुठं घेऊन गेले? गुवाहाटीला. गुवाहाटीला किती 40 आमदार फक्त घेऊन गेले होते, पण यावेळेस यांना कायमचं गुवाहाटीला आम्ही पाठवू तिकडं 288ला 288 तिकडे घेऊन जा म्हणून.
तुमच्या तुळजापूरची काय अवस्था आहे?
आमची तुळजापूरची बी आम्ही प्रयत्न 100% महाविकास आघाडीचा धीरज पाटलाला आम्ही तिथून बहुमूल्य मतानं विजयी करू.
ओके. 8805 97.